भाजपमध्ये प्रवेश केला आहे, काय तयारी, काय भावना आहे तुमची?
खरं तर राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपल्या स्वतःला काय मिळेल यापेक्षा आपण आपल्याबरोबर जे कार्यकर्ते काम करताय त्यांना आपण किती न्याय देऊ शकतो आणि त्यांच्या किती समस्याचं निराकरण करू शकतो हे फार महत्त्वाचं असतं. आणि गेले 4-5 वर्ष मी काम करतोय सामाजिक जीवनामध्ये, राजकारणात. गेल्या 8 ऑगस्ट 2022ला मी उबाठा सेनेत प्रवेशही केला होता, परंतु आजपर्यंत मी कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकलो नाही. आणि खरोखर जर कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा असेल तर देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, अमितजी शाह साहेब आणि राज्याचे कणखर असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी आज मला आदरणीय दादा चव्हाण साहेबांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी खरं तर आज मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे.
काय न्याय पाहिजे तुमच्या कार्यकर्त्यांना?
काही नाही, समस्या असतात छोट्या छोट्या शेतकऱ्यांच्या असतात, कामगारांच्या असतात, छोट्या छोट्या रेशन कार्डच्या असते, अशा बारीक बारीक समस्या असतात. आणि या समस्या सोडायच्या असेल तर आज भारतीय जनता पार्टीसारखा दुसरा पक्ष नाही असं मला जाणवलं आणि त्यामुळे मी पक्षात प्रवेश केला.
शिंदेच्या शिवसेनेमध्ये तुम्ही होता,
पुढे निवडणुका आहेत,
नाही, मी उबाठामध्ये होतो.
उबाठामध्ये होता, तिथे काय प्रॉब्लेम झाला किंवा काही नाराजी होती का?
नाही नाही, मुळात माझी कोणावरही नाराजी नाही आहे. मी कोणावर नाराज होऊन BJPत आलो नाही, तर माझ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे.
आपले बंधू मंत्री आहेत, मग आपण राष्ट्रवादीचा पर्याय का नाही निवडला, भाजपाचा का निवडला?
नाही, त्यांचा आणि माझा राजकीय मतभेद आहे, आमचे फक्त राजकीय मतभेद आहे, आमच्या कुटुंबात कुठलाही कलह नाही. आजही कौटुंबिक काही असलं तरी आम्ही एकत्र येतो आणि राजकारणामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे, तसंच मलाही असं वाटलं आपणही स्वतःचं स्थान निर्माण करावं, म्हणून मी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
पण
पुढे पण आता निवडणुका आहेत, तुम्ही त्यांच्या विरोधात, कारण तुमची कन्या इच्छुक आहे, निवडणुकांचं काय पुढे त्यांच्या विरोधात उभं राहणार?
आज मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर मी स्वतः इच्छुक आहेत, त्याही इच्छुक असू शकतील. आत्ताच दादांनी सांगितलं आहे की आघाडी होईल नाही होईल, युती होईल, हा सर्व काही कोर कमिटीचा विषय आहे. सर्व राज्याचे तिन्ही नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब एकत्र बसून निर्णय घेणार आहे आणि पक्ष जो आदेश देईल तो मला मान्य असेल. पक्षाच्या आदेशाप्रमाणे येणाऱ्या काळात काम करू आणि पक्षाचं जे काही ध्येयधोरण आहे हे तळागाळातील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम येणाऱ्या काळात मी करणार आहे.
माणिकरावांचे कुठले तुम्हाला भूमिका आवडत नाही की हे राजकीय मतभेद निर्माण झालेले आहेत, काय कारण आहे?
नाही, असं राजकीय भूमिका म्हणता येणार नाही मला. तर खरं तर मी उबाठात प्रवेश ज्या दिवशी केला त्या दिवशी मी ठरवलं होतं की कुठल्याही आता यानंतर पक्ष बदल किंवा पक्षप्रवेश करायचा नाही आणि एकाच पक्षात काम करायचं आणि प्रामाणिक करायचं. परंतु काही कारणास्तव मला उबाठामध्ये काम करता आलं नाही किंवा काम करण्याची संधी मिळाली नाही. त्यामुळे जर खरोखर काम करायचं असेल आणि खाली जनतेला न्याय द्यायचा असेल तर म्हणून भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे की तो आजही राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब जे काम करताय, अतिवृष्टी झाली त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्या पद्धतीने ते काम करताय ती पद्धत खरोखर अतिशय एकदम शोभनीय आहे आणि त्यांच्याच सर्व आदर्शाचं पालन करून आज पक्षात प्रवेश केला आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.